औत वखरची. 2 नंबरला 1, 2, 3 ही फण आहेत, म्हणजे 1, 2, 3, 4 पर्यंत आपण आलो. ही शाव करळ करायची टॅपलिन आहे 5 नंबरला. त्यानंतर आपण इथं येऊ तर हे 6 आणि 7 नंबरच्या पट्ट्या आहेत. हे 8 नंबरचं ब्रॅकेट आहे जे की पॉवर विडरला जोडलं जातं. 9 नंबरचं एक ब्रॅकेट आहे आणि 10 नंबरचं एक ब्रॅकेट आहे, म्हणजे ही 3 ब्रॅकेट आहेत. त्यानंतर 10पर्यंत आपण आलो आणि हे अवजार या पद्धतीचं आपल्याला सगळं आम्ही इथून पाठवत असतो. हे 11 नंबरची पास आहे, 12 नंबर कोळपणीचे 2 तुकडे आहेत आणि 13 नंबरचे 3 फणाचे तुकडे आहेत, म्हणजे 13 3 12.